करतो आपण सभेत संबोधित करावं.
नमस्कार. आज खरं तर इंदापूरला अचानक मला सन्माननीय सरचिटणीस काटे साहेबांनी आवर्जून सात आठ फोन केले आणि मला म्हटले की तुम्ही या, आदरणीय सुप्रियाताईंची सभा आम्ही ठेवलेली आहे. आता काय माझ्या नेत्या, माझ्या गुरु ज्यांच्यामुळे मी तुमच्यासमोर उभे आहे आणि मी जिल्हा परिषदला निवडून आले, त्या सुप्रियाताईंसाठी मी कधी येईल. मला खूप लोक म्हणले एवढ्यासाठी तुम्ही इथपर्यंत आलात का? ताई पण म्हटल्या, पण मी आलंच पाहिजे. तुम्हाला सांगते, पवार फॅमिली, त्यातल्या त्यात पवार साहेब सुप्रियाताईंचे आम्ही फॉलोअर काय. आज एवढे गटतट पडले सगळेजण, तुम्हाला माहिती आहे, तळ्यात मळ्यात कुणाच्या गळ्यात आहेत लोक, तुम्हाला पाठ आहे सगळ्यांना, काही वेगळं सांगायची गरज नाहीये. आज सुप्रियाताईंच्या उपस्थितीत एक गावभेट दौऱ्याला एवढा मोठा रिस्पॉन्स आहे. ही पावती आदरणीय सुप्रियाताईंच्या तळागाळात काम करण्याची आहे असं मी म्हणेन. अहो, आदरणीय पवार साहेबांची the one and only मुलगी, एकुलती एक मुलगी. आज त्यांना काय गरज आहे? गल्ली बोळात जाऊन चोवीस तास ताई फिरतात, काम करतात. त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही आमच्याकडे फिरतो की आपण किती फिरलं पाहिजे, आपल्या बाबतीत तर काहीच नाहीये. परंतु ताई पवार साहेबांसारखा नेता, अष्टपैलू अष्टावधानी, आज देशामध्ये तुम्हाला सांगते, ममता बॅनर्जी असतील, तमिळनाडूचे स्टालिन असतील, अगदी अखिलेश यादव उत्तर प्रदेशचे असतील किंवा जम्मू काश्मीरचे फारुखजी अब्दुल्ला असतील, आज पवार साहेबांचा विचार घेतल्याशिवाय इंडिया आघाडी होत नाही. ही ताकद तुमच्या आमच्या पवार साहेबांची आहे. आणि पवार साहेबांची मुलगी म्हणून सुप्रिया ताई नुसती मुलगी म्हणूनच नाही, तर एक नेता म्हणून, एक खासदार म्हणून अतिशय उत्तुंग जबरदस्त कामगिरी त्यांची मतदारसंघामध्ये राहिलेली आहे. माने दादा भैया बरोबर बोलले, आम्ही त्यांची स्तुती करायला इथं जमलेलो नाही. आम्ही काय बाजारू विचारवंत नाहीयेत, दुसऱ्या गटात असतील तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे का नाही? इकडचा ग्रुपला कळलेलं दिसतंय, बरोबर आहे, कळलंय तुम्हाला. आम्ही का आमची बांधिलकी निष्ठेशी आहे, महाराष्ट्र धर्माशी आहे. इथं महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आहेत, आज ज्येष्ठ नागरिक इथे आहेत, आबालवृद्ध आहेत. मी का आले एवढ्या संध्याकाळी? आज देशाला एका लढवय्या नेत्याची, नेतृत्वाची गरज आहे. बारामती लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टी म्हणते A for Amethi, B for Baramati. अरे आओ आओ, कोई जरूरत नाही. ताई मी एकच म्हणेन, तुमचा आम्हाला अभिमान वाटतो, आम्ही तुमच्या कार्यकर्ते आहेत. अरे इतिहासामध्ये म्हणलेलं आहे, दुश्मन सुद्धा कसा खानदानी असला पाहिजे, याच्यासाठी एक शेर आहे, सिर्फ खंजर ही नहीं आंखों में पानी चाहिए, सिर्फ खंजर ही नहीं आंखों में पानी चाहिए, ए खुदा दुश्मन भी मुझे खानदानी चाहिए, खानदानी चाहिए. आज ताई लढतायत, एकट्या नाहीयेत ताई, बरोबर बोलले ते मानी भैया, मी ऐकत होते भाषण. त्यांना तीन तीन वेळा मंत्रीपदाची संधी होती, का नाही झाले हो सुप्रिया ताई? मी दोन हजार एकोणीस ला माझ्या मैत्रिणी चौथ्यांदा होती, हे आता नवीन ऍडिशन मला कळलंय.
कॅबिनेट मिनिस्ट्री, ते पण देशामध्ये. मला आठवतं दोन हजार एकोणावीस ला सुप्रियाताईंचा शपथविधी होता, कशाचा खासदार म्हणून, आणि आम्ही माझ्या मैत्रिणी अर्चना घारे आणि आम्ही दोघी तिघी जणी दिल्लीला गेलो होतो. आम्हाला पवार साहेब म्हणले, तुम्ही कसं काय आलात ग, कुठे थांबलात, जेवण केलं का नाही? नेहमीच साहेब तेवढं आपुलकीने विचारतात. तेव्हा मी डेअरिंगला साहेबांना विचारलं, मला हे म्हणतो त्या नको जास्त बोलू, पण मी बोलले, मला राहुलं नाही. माझा स्वभाव आहे, मी बोलते. मगाशी कुणीतरी म्हणलं तोंडावर काय लक्ष्मी आहे, लक्ष्मी नाही, आम्ही तुळजाभवानीच्या मंदिराच्या ना आमच्या अंगात येते. आणि अंगात कधी येतं माहितीये का? समोरच्याला चापकाचा फटका देत असलो तरच अंगात येते. आणि मी सांगते टोपीवाले काका, आमची नीतिमत्तेची लढाई आहे. आम्ही जोगवा मागणारी माणसं आहेत आणि आम्ही मतांचा जोगवा सुद्धा कष्टाच्या जोरावर मागतो. आणि म्हणून येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही बघा, तुम भी देखना आंखों से, अरे मेरी ताई आएगी लाखों से. आणि इंदापूरचे लोक, पवार साहेबांचं काम असेल, ताईंचं काम असेल, तुम्ही कसं काय विसरू शकता हो? आम्हाला दिल्लीमध्ये पवार साहेब म्हणतात मी उस्मानाबादची, मी त्यांची वोटर नाही, त्यांची पाहुणी नाही. का सांगावं लागतं? लोक म्हणतात पाहुणे रावळ्याचं राजकारण, त्यांची पाहुणी नाही तरी आम्हाला विचारलं कधी आलात, काय केलं. मी तेव्हा पवार साहेबांना म्हटलं, साहेब आता सुप्रियाताईंना द्या ना संधी. बघा म्हणलं तिकडे राजीवजी गेल्यानंतर सोनिया गांधीजींना संधी, त्याच्यानंतर राहुलजींना संधी, ताईंना करा ना डिक्लेअर. साहेब गालातल्या गालात हसले. मला आठवतंय एकोणावीस जून दोन हजार एकोणावीस ती डेट होती. मला आठवतंय साहेब म्हणले, अगं तुमच्या सुप्रियाताईला काहीच व्हायचं नाही, मंत्री व्हायचं नाही, तिला पक्षाचा अध्यक्ष व्हायचं नाही, असं साहेब म्हणले. तेव्हा मी प्रश्न केला, तुम्ही त्यांना बसवा त्या खुर्चीत. ताईने मला दटावलं, मला रागवल्या. आता सुद्धा बसल्यावर माझा कान पकडणार आहे त्या, पण मी बोलते, तुम्हाला कळलं पाहिजे, कुणीतरी बोललं पाहिजे, ह्याच्यावर ही गोष्ट झाली पाहिजे. महाभारतामध्ये सुद्धा कोणीतरी गप्प बसलं म्हणून द्रौपदीचं वस्त्रहरण झालेलं आहे, पण या महाभारतात सत्याच्या बाजूने जनता उभारणार आहे आणि यावेळेस कुठल्याही द्रौपदीचं वस्त्रहरण होऊ द्यायचं नाही, हे महिलांनी ठरवलं पाहिजे, तुम्ही ठरवलं पाहिजे, ही निवडणूक तुम्ही हातात घेतली पाहिजे. तेव्हा साहेब म्हणले, ताईंना म्हणलं, ताई ते आगता संगमा तुमच्यापेक्षा लहान, दोन हजार नऊ ला बाराला मंत्री होता, तुम्ही का नाही हो? ताई म्हणलं तुम्ही शांत राहा, तुम्हाला कळत नाही, तुम्ही नवीन आहेत, काय करायचं मंत्रीपद होऊन? मी मंत्री झाल्यावर मला देशाचं बघावं लागेल, माझ्या बारामतीत मला वेळ देता येणार नाही. आज जी मी गल्ली बोळात जाते, अंगणवाडीला जाते, अशा कार्यकर्तीला भेटते, बांधावरच्या शेतकऱ्याला बोलते, तेवढा वेळ मला माझ्या लोकांना देता येत नाही. मी खुश आहे माझ्या बारामती लोकसभामध्ये. अरे याला हृदय मोठं लागतं. म्हणून ताई मला एक म्हणायचंय, तुम्ही घाबरू नका.
तुमच्या गाठीशी पाठीशी पुण्याई आहे, तुम्ही केलेलं अठरा वर्षाचं काम आहे आणि फक्त पवार साहेबांची मुलगी म्हणून पहिल्यांदा निवडून आले असतील मान्य करू, परंतु दुसऱ्या दोन्ही टर्म स्वतःच्या कर्तृत्वावर सुप्रियाताई निवडून आलेले आहेत हे तुम्ही पाहिलेलं आहे. दिवस रात्र एक करतात, सण उत्सव काय करत नाही. त्यांच्या मुलीला लंडनमध्ये पदवी समारंभ होता, त्यांना जाता आलं नाही. त्यावेळी असंच पक्षाचं काहीतरी झालेलं होतं. एक आई म्हणून त्यांना काय वाटलं असेल तुम्ही विचार करा. तुमच्या मुलानं मुलीनं कर्तबगारी केलं तर तुम्हाला वाटतं पदर खोचून डोळ्यात तिचं सुख बघावं, तिचं यश बघावं, ती पण आई आहे, परंतु त्या थांबल्या. आणि जे म्हणतात ना वृद्ध माणसाने घरी बसा घरी बसा, अरे घरी बसवा नाही, अहो नाथा बैलांना बाजारच दाखवायचं ठरवलंय पवार साहेबांनी, हे लक्षात घ्या सगळेजण, बरोबर आहे का नाही? त्यामुळे काळजी करू नका. पवार साहेब पुढची जी इनिंग आहे अतिशय चांगल्या पद्धतीने खेळणार आहेत. आणि यावेळेस आदरणीय पवार साहेब, शेतकरी वर्ग मोठा आहे, शेतकऱ्याला माहित असतं कधी आणि केव्हा कुठं पाचर मारायची, आणि पवार साहेबांना चांगलं माहिती आहे कुठं पाचर कशी मारायची ती. मगाशी कोणीतरी सांगितलं सांगता सभेचं वगैरे, त्याच्यात मी पडणार नाही, परंतु नीतिमत्तेने वागा. देश बघतोय, राज्य बघतोय, गाव बघतोय, लोक बघतायत. ज्यांनी काम केलं त्यांना संधी द्या. कुणी यावं काही करावं, आम्ही बोलल्यावर राग येतो, काही बोलते, काही नाही बोलत, जशाच तसं उत्तर देतो आम्ही. तुम्ही कुणालाही उभा करणार म्हणजे सुप्रियाताईंच्या विरोधात हा उमेदवार असू द्या, लोकशाही आहे, दिले पाहिजे, परंतु दीड दिवसात आणि कोलवसात असले उमेदवार घेऊ नका, काही कामाचे नाही. मी पण आयुष्याच्या एकविसाव्या वर्षी जिल्हा परिषद लढवली, दुसरी टर्मला ताईंनी माझ्या मतदारसंघात आल्या, मला निवडून आणलं, माझ्यासाठी बोलल्या. मी दुसऱ्यांदा जिल्हा परिषदला उभी होते, मलाही कळतं थोडं बहुत. कुणालाही दीड दिवसात कोलवसात करू नका, जे काम करताय ते करा. त्या मोदीच्या हवेत जाऊ नका, मोदी येतो मुमकिन आहे राम मंदिर का काका एवढे वर्ष आपण रामाला पूजत नव्हतो काय? राम होताच ना. अरे राम तुमच्या कामात पाहिजे. या भारतीय जनता पार्टीचा असं आहे की मुख में राम बगल में छुरी. राम राम सांगतायत, नका सांगू आम्हाला राम, राम आमच्या हृदयात आहे, श्रीकृष्ण आमच्या हृदयात आहेत, आम्हाला सीता कळते, परंतु तुमच्यासारखं सीतेला घरातून लावणारे आम्ही माणुसकीची माणुसकी टांगलेली माणसं नाहीयेत. हे आजचा भारत आहे. त्यामुळे मला तुम्हाला सांगायचं, हवा कोणती येऊ द्या हो, सुप्रियाताई खंबीर आहेत. मोदी येऊ देत, अमित शहा येऊ देत, तो तडीपार अमित शहा येऊ द्या, त्या तडीपारला बारामती लोकसभेची जनता तडीपार केल्याशिवाय राहणार नाही, ही मला खात्री आहे. आणि ही निवडणूक तुम्ही हातात घ्या. अहो त्यांना सोपं होतं, मंत्री झाले असत्या, निवांत बसले असत्या, ही लढाईची तयारी ठेवली, त्या लढतायत, त्याचा अभिमान बाळगा. कुणी तर म्हणलं पवार साहेबांनी राजीनामा दिला आणि लोकांना सांगितलं की जावा आंदोलन करा. मीच होते, तुम्ही टीव्हीवर बघितलं असेल, मीच होते ओरडायला तिथे, माझ्यासोबत माझे सहकारी होते मेहबूबजी आणि बाकीचे लोक. काही सांगितलं नाही, उलट साहेबांनी बोलवलं, म्हणलं तुम्ही का आंदोलन करताय. आता मी खरंच सांगते, योग आहे तर बोललंच पाहिजे, खरं बोललं पाहिजे, अजिबात नाही. ताई तर रागवल्या, उठा घरी जावा म्हणून. तुम्हाला कोणी आगाऊ शहाणपणा सांगितलं, don't do this. Pawar साहेब म्हणले तुम्ही जावा घरी, मी ठरवलंय. परंतु मला सांगा, शाल पांघरलेले आजोबा, ज्या माणसानं कष्टाचं एवढं रक्त सांडलं, पाणी आटवलं, तुम्ही खास शाल पांघरून ऐकायला आलात म्हणून तुमचा उल्लेख केलाय, कारण तुमच्या डोळ्यांनी पूर्ण हयात पवार साहेबांचं काम बघितलेलं आहे. काका बरोबर आहे की नाही? हात वर करा जरा, बघा तिकडं. असं विसरू शकत नाही आपण. अरे आपली संस्कृती आहे, शेतात जरी बैल थकला असला तरी त्याला वैरण पाणी करतात. हा तर देशाचा लढवय्या नेता आहे. आम्ही तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपणार आणि त्यांच्या पाठीशी उभं राहणार. यूं ही नहीं कहलाता हूँ शरद पवार हूँ, तेरे हर एक वार का पलटवार हूँ. हा बाहुबली आहे. त्या टीव्हीतले बाहुबली तुम्ही बघता, अमरेंद्र बाहुबली, अजून कोणता महेंद्र बाहुबली. अरे शरदचंद्र द बाहुबली आहे. दोन हजार चोवीस ला भल्या भल्यांना लोळवल्याशिवाय सोडणार नाही, ते आजच तुम्हाला सांगते. पवार साहेबांच्या मागे उभं राहा. सुप्रियाताईंचं काम आहे, त्यांना एकटं सोडू नका. मुलगी काय करते, मुलगी काय करते, अरे मुलगी सगळं करू शकते. जेव्हा इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान झाल्या तेव्हा नेहरूजी नव्हते, त्यांना गुंगी गुडिया म्हटलं गेलं, काय येतं हिला, काय केलं. सतरा वर्ष पंतप्रधान राहिला देशाच्या, नुसत्या देशात नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती आयर्न लेडी म्हणून ज्यांना गौरवलं गेलं, ज्यांनी पाकिस्तानचे दोन भाग करून बांगलादेश सारखा देश उभा केला, ती स्त्री. स्त्रियांना कोणी कमी समजू नका. बरं, मला ताईचा अभिमान वाटतो. तुम्ही सगळे एक कडक खासदार, नंबर वन खासदार, पण एक बहीण पण चांगली आहे. माझ्यासारख्या तरुणीला कुटुंबवत्सल आई, कुटुंबवत्सल बहीण म्हणून सुप्रियाताईंचं नाव घ्यावं वाटतं. अनेक संधी आल्या, तिकडून किती वार करतात तो. अहो ज्याची लायकी नाही, बचत गट चालवणारी बाई तिकडची प्रदेशाध्यक्ष झाली. हो खरंच आहे, बचत गट चालवणारी बाई तिकडची प्रदेशाध्यक्ष झाली, काही बोलते. सुप्रियाताईंनी कधी स्वतःचा प्रतिष्ठा गरिमा खालवू दिलेली नाही, कधी त्या गटावर आरोप करत नाही. काम मेरा काम बोलेगा, माझं काम बोलेल. कसली खासदार पाहिजे हो तुम्हाला? सांगा मला, तुम्हाला कसली खासदार पाहिजे? आज तुमच्या बारामतीचं नाव देशामध्ये आहे. लोक आमच्याकडची पोरगी पोरगी इकडे शिकायला असले ना, दोन चार शेतकऱ्यांचे गरिबांचे ऍडमिशन ताईंनीच करून दिलेले आहेत. अगदी फुकट हॉस्टेल, सगळं फुकट. तिकडं नाव सांगितलं तर तिकडं छाती फुगते. आणि कसं असतं तुम्हाला सांगते, जिथं पिकतं तिथं विकत नाही. गावच्या बोरीले आंबट असतात, कौतुकच कमी. तुम्हाला सांगते पवार साहेब काय आहेत ते किल्लारीच्या लोकांना विचारा. मी अनुभव घेतला. तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव ला किल्लारीला भूकंप झाला होता. तुमच्यातल्या ज्येष्ठ नागरिकांना माहित आहे. तिकडे आम्ही तीस सप्टेंबरला एक कार्यक्रम घेतला, तीस वर्ष कंप्लीट होत आहेत. त्रेपन्न चोपन्न गाव आम्ही महिनाभर फिरलो. मी स्वतः होते त्याच्यात, इनिशिएटिव्ह घेतला होता मी. अहो लोक रडतात, अहो म्हणतात ताई तुम्ही का म्हणताय या पवार साहेब येलेत. अहो अजून आम्ही जी घोंगडी पांघरतो, जी ब्लँकेट पांघरतो, ती पवार साहेबांनी दिलेली आहे, अजून फाटलेली नाही. एवढे उपकार आहेत पवार साहेबांचे. हातभर मागायला गेलो, एवढं मोठं साहेबांनी दिलं. हे पवार साहेब आहेत. बारामतीच्या लोकांना मला तुम्हाला सांगायचंय, हरण कसं असतं माहितीये का? त्या हरणाला माहित नाही कस्तुरी आपल्यापाशी आहे.
तसं तुम्हाला माहिती नाही, पवार साहेब सुप्रियाताई नावाची कस्तुरी तुमच्यापाशी आहे. उगं भरभर भरभर फिरू नका. मोदी काय मोदी आहे हो, काय मोदी करतो बघते ना मी. उस्मानाबाद जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर शहर माझ्या शेजारचे मतदारसंघ आहेत. काय काम आहे हो त्या सोलापूर शहरामध्ये? खासदार कुठे लापत्ता झालाय? लोक म्हणतात एक रुपयाचा कडीपत्ता, सोलापूरचा खासदार बेपत्ता. हो, काल परवाच गोष्ट मी ऐकली. मी सोलापूरला गेलो होते, इंडियाच्या प्रोटेस्ट होता, खासदारांचं निलंबन, मला इन्व्हाइट केलं होतं. लोकांची घोषणा नवीन मला कळली, एक रुपयाचा कडीपत्ता, सोलापूरचा खासदार बेपत्ता. अरे तुमचा खासदार चोवीस तास इथे आहे, याची किंमत केली पाहिजे. लक्षात घ्या, किंमत कधी कळते? पंढरपूरमध्ये विठ्ठल आहे, तिथल्या लोकांपेक्षा किंमत आमच्या तेरला, बारामतीला, नाशिकला, पुण्याला, सातारला, सांगलीला असते. आणि कुंभार, गोरा कुंभार तेरमध्ये आहे माझ्या गावात, आणि विठ्ठल तिथे भेटायला येतात पांडुरंग. तसं तुम्हाला सांगते, तुम्ही तुमचा पांडुरंग ओळखा. आणि पवार साहेबांना ज्या उमेदीने पवार साहेब म्हणतायत ना, पत्रकार विचारतात तुमचा आश्वासक चेहरा कोण? आपण साधी माणसं, माझं पोरग, माझा पुतण्या, माझा तमका, माझा डमका. मला प्राऊड वाटला पवार साहेबांचा. आमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कोण? The one and only the tiger अभी जिंदा है, शरद पवार. हे शिका, हे घेण्यासारखं आहे वयाच्या चौऱ्याऐंशी वर्षी. उलट खरं तर त्यांना ही काम करायला नाही लावलं पाहिजे, हे आपली जबाबदारी आहे. साहेब तुम्ही हटू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. हे रथ आम्ही आमच्या खांद्यावर घेतलंय, हे कुरुक्षेत्र आम्ही लढून दाखवू, परंतु मी तुमच्या सगळ्यांचं कौतुक करेन. इथं बसले जे पदाधिकारी आहेत स्टेजवरती, खाली घरामध्ये ऐकत असतील, लहान मुलं एवढे बसलेत, हे छोटे आहेत, त्यांना मतदान नाही, पण ते बघा किती कॉन्सन्ट्रेट करून बसलेत, ऐकतायत ते सगळे. आणि ह्यांना सुद्धा कळतं की पवार साहेब आपले, त्यांची मान खाली घालू नका. कळू द्या एकदा देशाला शरद पवार काय आहेत आणि बारामती काय आहे. पवार साहेबांनी कष्टाने हा पक्ष उभा केलाय. त्यांचे वडील आमदार खासदार नव्हते. काटेवाडीमध्ये बाजारात जाऊन भाजीपाला विकून देशाचं उत्तुंग नेतृत्व, म्हणून आम्ही पवार साहेबांना रिटायर होऊ देत नाही. मला मान्य नव्हतं एका यशवंतराव चव्हाणच्या सेंटरच्या हॉलमध्ये त्यांनी रिटायरमेंट करावी. अरे असा बाहुबली आमचा आम्ही रिटायर होऊ देत नाही, तो लढलाच पाहिजे. आदरणीय पवार साहेब कुरुक्षेत्रामध्ये लढणार आणि आम्ही त्यांच्या पाठीशी असणार. आणि लक्षात घ्या, शंभर गद्दारांची गर्दी असण्यापेक्षा दर्दी लोक कधीही चांगले. तिकडे अफजल खानाची फौज होती लाखोंची, परंतु छत्रपती शिवरायांचा मावळा निष्ठावंत मावळ्यांसारखा लढला आणि म्हणून हे स्वराज्य उभं आहे. आणि हे स्वराज्य फक्त भोसल्यांचं, जाधवांचं, कदमांचं नाही, हे स्वराज्य अठरा पगड जातीचं आहे. लोहार, कुंभार, सुतार, साळी, माळी, कोळी, धनगर, वंजारी, मराठा, मुस्लिम, लिंगायत अशा सगळ्या अठरा पगड जातीचं हे स्वराज्य आहे. आणि ते जर या महाराष्ट्रामध्ये कुणी टिकवलं असेल तर मला एक युवती म्हणून वाटतं ते पवार साहेबांनी टिकवलं. सत्ता गेली तरी बहात्तर, पण मराठवाड्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देणारा पट्ट्या म्हणजे पवार साहेब आहेत, हे तुम्ही आम्ही विसरून चालणार नाही. हे काय सांगता तो आम्ही तमकं केलं ना आम्ही अमकं केलं.
काही केलेलं नाही तुम्ही. तुम्ही सगळेजण सैराट गँग आहेत, अलीबाबा चालीस गँग आहे. आता अंगात आलंय ना आता रंगात आलंय, कुठं कुठं कल्टी मारून चाललंय कुणास ठाऊक. अहो हे सरकार पडणार आहे. त्रिदा तिपट गँग आहे, कुणाचा कुणाला मेळ नाहीये. कुठं गुवाहाटीला चालले, कुठं सुरतला चालले. अरे काय धंदे लावले तुम्ही, गद्दार आहेत म्हणून खुद्दार जनता तुम्हाला लोळावल्याशिवाय राहणार नाही हे सांगण्यासाठी मी आज इंदापूरला आलेली आहे. तुम्ही काय लोकांमध्ये जाऊन सांगता आम्ही विकास करायला पक्षांतर केलं? सांगू नका असल्या लबाडाच्या गोष्टी, लबाडाचं अवतरण सांगू नका. आणि येणाऱ्या चोवीसला ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली आहे त्यांचा खेळ खंडोबा झाल्याशिवाय राहणार नाही हे मी जबाबदारीने सांगते तुम्हाला. कारण जनता तुमच्यासारख्या महिला सुप्रियाताईंच्या पाठीशी आहे. अठरा वर्ष त्यांनी कष्ट केलेलं आहे. मी शेतकरी आहे म्हणून तुम्हाला सांगते, एखादं शेत नांगरायला, खुरपायला, तिथं मोगडण करायला तुम्ही वेळ देता. अचानक पीक येत नाही, फसल कट गई खेत पर है, ऐसा नहीं होता भैया, होने भी नहीं चाहिए. जिसका खेत उसकी फसल उसकी कटाई. तसं माझं असं मत आहे, ज्यांनी कष्ट केलंय, सुप्रियाताईंनी कष्ट केलेलं आहे, माझ्यासारख्या मुलीला उभं केलं जिल्हा परिषदला, त्यांचे पाहुणे होते राणा दादा. आता तो पण किस्सा सांगतो तुम्हाला, त्यांची इच्छाच नव्हती मी उभा राहू, ही सक्षणा नको, परंतु ताईंनी खरा माणुसकीचा धर्म त्या दिवशी निभावला. आणि माझं असं मत आहे, अकरा फेब्रुवारी दोन हजार सतराला त्या माझ्या मतदारसंघात आल्या. राणा जगजितसिंह पाटील साहेब जे बीजेपीचे आमदार आहेत, ताईंचे पाहुणे आहेत, परंतु ताईंनी त्यांना ठणकावून सांगितलं की राणा सक्षणा सुद्धा कर्तबगार आहे, आपण त्या मुलीला संधी दिली पाहिजे. भटक्या समाजातली धनगर समाजाची मुलगी आहे, तिच्या गुणवत्तेला असं आपण लाथाडलं नाही पाहिजे. त्यांनी मला संधी दिली, माझ्यासाठी मतदारसंघात आल्या आणि मी निवडून आले. काका दीड दोन नाही, चांगली पावणे दोन हजार मतांनी मी निवडून आले. ताई आल्या माझ्यासाठी. मी परवाला जेव्हा अजितदादा आपल्या गटात होते, पक्षात होते, सॉरी गट त्यांचा आहे, पक्ष आपला आहे, तेव्हा नागपूरला एक चांगलं वर्कशॉप होतं. दादा भाषण करायला उठणार होते, त्याच्या आधी मी भाषण केलं. मी आदरणीय अजितदादा म्हणलं, दादा आम्ही का पवार साहेबांचे फॉलोअर आहेत मला जनतेला सांगायचंय. माझं काय आहे हो, अंगणवाडी सुद्धा नाहीये, संस्था नाहीये, कारखान्याची डायरेक्टर नाही, कारखाना तर लय लांबची गोष्ट आहे. असल्या उग भुंप गप्पा बाष्कळ गप्पा मारण्यात अर्थ नाही. माझं काही नाहीये. माझे वडील आजही शेती करतात, माझी आई गृहिणी आहे, तरी सुद्धा मी पवार साहेबांना म्हणलं, कधी म्हटलं सव्वीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ला, साहेब माझ्या मतदारसंघात झेडपीच्या सुप्रियाताईंनी प्रचार केला, आता पाच वर्ष झाली, मी चांगले दवाखाने बांधलेत नॅशनल हेल्थ मिशन मधून. माझी इच्छा आहे म्हटलं तुम्ही माझ्या मतदारसंघात या. सगळे मला म्हणतात की तुझ्याच्यानं कुठं पवार साहेब येत असतील, तुला कोण मानायला लागले आणि कुठं सक्षणा सलगरचं ऐकून. पण तुम्हाला मी जबाबदारीने सांगते, पवार साहेब एका सेकंदात मला म्हणले सव्वीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ला डेट लक्षात आहे माझ्या, चव्हाण सेंटरला त्यांच्या केबिनमध्ये सक्षणा असं म्हणतेस, बर. डायरी उघडली आणि म्हटले सहा मार्चला येऊ का?
एवढं प्रेमाने, जसं काही मी त्यांची नात आहे. रक्ताने रोहित दादा, पार्थ दादा, आणखीन त्यांचे नातू सगळे आहेत, परंतु कार्यकर्ता म्हणून आम्हाला सुद्धा ते किंमत देतात, त्याचा निश्चित मला अभिमान आहे. मला वेळ दिली, मला म्हणले मी सहा मार्चला येतो आणि नुसते साहेब आले नाहीत. सरकार आपलं होतं दोन हजार बावीस ला मार्च मध्ये, त्यावेळेस राजेश टोपे साहेब आरोग्य मंत्री होते, धनंजय मुंडे साहेब सामाजिक न्याय मंत्री होते, ते संजय बनसोडे पहिल्याच धक्क्यात आमदार मंत्री झालेले, ते सुद्धा मंत्री होते. असे सगळे मंत्री संत्री माझ्यासाठी आले पवार साहेबांमुळे आणि माझी सभा झाली. मला माझे वडील, ज्यांना मी अण्णा म्हणते, त्यांना मी म्हणलं अण्णा, माझे वडील म्हणले सक्षणा कशाला घेते, आपण गरीब माणसं आहेत, कुठं पवार साहेब तुला येत असतेत का, ही लोक येऊ देतील का? मी म्हणलं तुम्ही काळजी करू नका, पवार साहेब कमिटमेंटचा माणूस आहे, मला खात्री आहे म्हणलं ते येणारच. आणि तुम्हाला सांगते नुसते आले नाही, अर्धा डझन मंत्री घेऊन माझ्या झेडपी सर्कलमध्ये आले, त्याचा एक कार्यकर्ता म्हणून मला अभिमान. तेव्हा मला राजेश भाई हळूच कानात म्हणले, सेशन चालू आहे म्हणले असेंब्लीचं सक्षणा, तू भलती सुप्रियाताईंची लाडकी. सुप्रियाताई म्हणल्या की जावा, ती मुलगी कष्ट करते ना, तुम्ही सगळे राजेशभाई या तिकडे जावा. हे ताई करतात, त्या दाखवत नाहीत. आताची लिडरशिप कसं आहे माहितीये का तुम्हाला सांगते, ते आता काय झालंय सगळ्यांना असं वाटायलंय कालच उगवलं की रांगायला लागलं आणि पळायला लागलं, उगवतं नेतृत्व. ताई पुढे पुढे करत नाहीत. मी किती नेत आहे, पंचवीस गाड्या पुढे पंचवीस गाड्या मागे, त्यांना वाय प्लस दर्जा आहे. उस्मानाबादला आल्या तर त्यांच्या सेक्युरिटीला सांगितलं सायरन कशाला वाजवता, लोकांना कशाला डिस्टर्ब करता, बंद कराय सायरन. अशी नेता नकोय तुम्हाला, नुसते ढोलग हलग्यान तालग्यान असली लोक पाहिजे तुम्हाला. अहो बघत नाहीत ते लोक कसे आहेत माहिती आहे का, मोदी सारखेच आहेत, हाय बाय तिकडे जाय मागू नको पाय, टाटा बाय बाय गँग नकोय. बघा नशीब आहे तुमचं, तुम्ही ओळखायचं, मी सांगण्या एवढी मोठी नाहीये, परंतु एक युवा म्हणून मी माझं मत व्यक्त केलं. मी परखड मत व्यक्त करते, मी चाटुगिरी करणारी कार्यकर्ता नाही. त्या चमच्यामुळे ते सगळं तसं झालेलं आहे बघा. एक पठ्ठे खासदार आहेत त्या गटामध्ये, ते खासदार दिल्लीत असतात तर नागपूरच्या हिवाळी अधिवेशना हिवाळी अधिवेशनामध्ये नटून तटून त्यात कार्पेटवर फिरतात तिकडचे प्रांताध्यक्ष. मला कार्यकर्ते म्हणले अहो बघा, मी म्हणलं हे खासदार आहेत ना दिल्लीमध्ये, आणि त्या नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये रेड कार्पेटवर नटून तटून फिरायला लागले. ठीक आहे, तुमची मुलगी मंत्री आहे, तिने फिरू द्या, तुम्ही का फिरताय, काय कळेना ना आम्हाला. तुम्ही दिल्लीत गेलं पाहिजे, काम केलं पाहिजे, तुम्ही एवढे बेस्ट आहात, चाळीस वर्ष एवढे लीडर आहात, का तुमची मुलगी, तुमचा मुलगा, तुमचं काय ते तुमचे भाचेन, तुमचं कोण ते भाऊ, हे सगळं राजकारण, आणि ते प्रांताध्यक्ष आहेत तिकडच्या गटाचे. बोलायला आम्हालाही येतं, पण आम्ही तारतम्य पाळतो, ताईंना आवडत नाही म्हणून, पवार साहेबांना आवडत नाही म्हणून. परंतु तुम्हाला सांगते एवढंच नाही, वेळोवेळी पवार साहेब तुमच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला साथ देतात. आता सुद्धा तीस सप्टेंबरला किल्लारीला लोकांनी साहेबांसाठी पावसात उभे राहिले. मी माझे मित्र साहेबांची तारीख घ्यायला गेलो, एका मिनिटात तारीख दिली. तुम्ही म्हणू नका आपल्या पाठीशी कोण आहे, तिकडे कारखानदार आहे, तिकडे गुत्तेदार आहेत, पण इकडे खरा कष्टाळू माणूस आहे, याचा आम्हाला अभिमान आहे.
म्हणून मी एकच म्हणेन ताईंसाठी, ताई तुम्ही घाबरू नका. मला खात्री आहे ही जनता सगळं बघणार आहे, तुमचं कष्ट बघणार आहे, तुम्ही इथं पेरलेलं जे काही माणुसकी आहे अठरा वर्ष ते बघणार आहेत. असं दीड दिवसात आणि कोलवसात कुणी बी उठावून मला खासदार, सगळ्याला स्वप्न पडायले मला खासदार, घरात बसून हा खासदार, असं होत नसतं. एकच म्हणेन ताईंसाठी, खुदी से जीतने की जिद है मुझे खुदी को हराना है. सुप्रियाताईंना सूट होता, आठ नऊ वेळा खासदार आहेत, महासंसद रत्न खासदार आहेत, पुरस्कार प्राप्त करतात आणि मोदी शहा त्यांना घाबरतात म्हणूनच त्यांचं निलंबन करतात. परंतु ताई तुम्हाला सूट होतं, खुदी से जीतने की जिद है मुझे खुदी को हराना है, मैं भीड़ नहीं हूं इस दुनिया की, मेरे अंदर एक जमाना है, मेरे अंदर एक जमाना है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय अहिल्या, जय भीम.